नमस्कार सर्वांना. आज जागतिक निसर्ग सौंदर्य दिवस आहे, म्हणून आज मी माझ्या घराच्या टेरेसवर बसून मी निसर्गाचा आनंद घेतो आहे. आपण पण घ्या आणि निसर्गाला जपा. काळाची गरज आहे. मोकळ्या जनावराला, पशुला मारू नका, कारण निसर्ग आहे तर आपण आहेत. निसर्गामध्ये सर्व दडलेलं राज आहे. निसर्गामध्ये हवा आहे, वारा आहे, पाणी आहे, अग्नी आहे, सूर्य आहे, ऑक्सिजन आहे. जे बी आसन आपल्याला जे बी सर्वच गोष्टीमधून एक निसर्ग वातावरण आपल्याला पोषक करत आहे. किती बी लाखो रुपयाचा ऑक्सिजन घेतला तरी माणूस बचत नाही, पण हे निसर्गाच्या वातावरणामध्ये पिपळाचं झाड, वडाचं झाड, आंब्याचं झाड, चिचेचं झाड, जांभूळ झाड हे आवश्यक जून महिन्यामध्ये आपण लावावे आणि त्याचं संगोपन कमीत कमी मार्चपर्यंत करावे. मार्चपर्यंत संगोपन झाल्यानंतर ॲटोमॅटिक ते झाड वाढतोय आणि आपल्याला उन्हाळा जाणवू देत नाही. म्हणून आज सर्वांना निसर्ग सौंदर्य दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, OBC foundation इंडियाच्या वतीने आपणाला खूप खूप शुभेच्छा. असे सुंदर वातावरणामध्ये मी आज तुम्हाला एक क्षण दाखवित आहे. चला बघा, लाईक बघा, कोण कोण बघत आहे ते बघा आणि लाईक करा.